नमस्कार मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की एक ते सात दिवस आपण आपल्या गावरानी कोंबड्याच्या पिल्ल्याचं संगोपन कसं करायचं. बघा, एक ते सात दिवस जर तुम्ही ना आपल्या कोंबड्याच्या पिल्ल्याची काळजी घेतली ना भावांनो, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, गॅरंटी घेतो की आपलं पिल्लू नंतर कधी मरणार नाही. जर पन्नासमधून एक दोन मरेल तर मरेल, नाही तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की गावरानी पिल्ले आपण व्यवसाय करताना काय होते आपल्या हातानं जास्तीत जास्त. बघा, आता माझ्याकडे एवढे पिल्ले आहेत, तुम्ही जसं बघत असेल आता हिच्याकडे पूर्ण पंचावन्न पिल्ले झालेले आहे एकटी कोंबडी. कारण का बघा, हे कोंबडी सिलेक्ट करायचं कारण म्हणजे माझं असं होतं कारण की या कोंबडी कसं आहे, आक्रमक कोंबडी आहे, जेणेकरून मित्रांनो कोणाला हात लावू नाही देत. त्याच्यामुळं कसं आहे, ही अट्रॅक्टिव्ह कोंबडी होती जास्त, त्याच्यामुळं <clears throat> मला हिला चॉईस करायला लागला. आता दुसरं सेकंड भावांनो याचा विषय असा आहे का आता याचं संगोपन कसं करायचं. बघा, पहिल्या दिवशी जसं आपण हॅचिंग म्हणून पिल्ले काढतो, हॅचिंग म्हणून पिल्ले काढल्यानंतर काय करायचं, हे पूर्ण मी कोंबडी खाली बसूनच पिल्ले काढलेले आहे आपले सध्याचे. तर बघा, हा जो लाईट दिसत असेल तुम्हाला, हा लाईट आता सध्या बंद केला आहे पूर्ण गरम. तो बघा, तिच्या पंखाखाली आता कमसे कम पाच सहा दिवस ते पिल्ले खाली येईल, त्याच्यानंतर तिच्या पंखाखाली ते पिल्ले येणार नाही. त्याच्यासाठी मित्रांनो ते गरम करायसाठी हा लाईट लावून ठेवा, जेणेकरून तुम्हाला दिसत. सेकंड म्हणजे मित्रांनो, पहिल्या दिवशी जसं आपण यांना खाली काढलं तर हे संध्याकाळच्या टाईमला करा. आणि दुसरी गोष्ट, यांना जसं खाली काढलं तर एक काम नक्की करा, तो म्हणजे असं भावांनो की पहिल्या दिवशी दोन दिवस गुळाचं पाणी द्या. गुळाचं पाणी दिल्यानं काय होते, गुळाचं पाणी द्यायचं. मग त्याच्यानंतर भावांनो तुम्ही लिक्सन पावडर देऊ शकता. दोन दिवसानंतर आपण कंटिन्यू लिक्सन पावडर देऊन द्या पिल्ल्यांना. आता बघा, तिथं पाणी ठेवलेलं आहे मी मी त्याच्यासाठी बघा त्याच्यात आता लिक्सन पावडर टाकणार आहोत. आता तुम्हाला लिक्सन पावडरचा वापर तर फक्त एक काम करजा, लिक्सन पावडर टाकताना भावांनो लिक्सन पावडर हे एकदम कमी प्रमाणात टाका. आता असं समजा की एका याला एक हे दोन लिटरचं आहे ना, तर याच्यामध्ये मित्रांनो एक ग्राम एक ग्राम फक्त लिक्सन पावडर टाकायचे आहे. एक ग्राम पण कमी पण टाकलं तरी चालेल, कारण का बघा हे पिल्ले लहान असल्यामुळं, अँटीबायोटिक असल्यामुळं पिल्ल्यामध्ये ते नक्की टाका. आणि त्याच्यानंतर राहिला <clears throat> विषय यांच्या दोन दिवस गुळाचं पाणी, तीन दिवस लिक्सन पावडर, एक दिवस गॅप ठेवायची, एक दिवस गॅप ठेवायची भावांनो. आणि सातव्या दिवशी लसोटा वॅक्सिन करायची. लसोटा वॅक्सिन बघा, हे पिल्ले थोडेसे ताणीजून राहिले तर पाण्यातून पण करता येते, पण फर्स्ट वॅक्सिनेशन असल्यामुळं आपण काय करायचं, यांना डोळ्यातून वॅक्सिनेशन करा. डोळ्यातून वॅक्सिनेशन केलं ना समोर चालून डोळ्यात पण रोग येत नाही. तर भावांनो जास्तीत जास्त माझ्या म्हणणं असं आहे की तुम्ही डोळ्यातून वॅक्सिन करा. डोळ्यातून वॅक्सिन केल्यानं रिस्क एकदम झिरो पर्सेंट होऊन जाते आणि चांगल्या प्रकारे काम करते. तर भावांनो <clears throat> तुम्ही याच्या वॅक्सिन डोळ्यातून पण करू शकता. डोळ्यातून केलं तर पुन्हा आणखी चांगला आहे, तर डोळ्यातून करा. न मग आठव्या दिवशीपासून भावांनो यांना जसं आता बाहेर कोंबड्या आहे त्याच्यात पण सोडू शकता. पण आता हे पिल्ले मी विकलेले आहे, त्याच्यामुळं भावांनो आता यांना जे सात दिवसानंतर वॅक्सिनेशन करून द्यायचे आहे एका जणाला, त्याच्यानंतर भावांनो हे पिल्लू आता तुम्ही मला माहिती आहे कमेंट करा किती रुपयात विकलं तर. तर भावांनो याला वॅक्सिन करून मी याला विकला आहे साठ रुपये पेमध्ये वॅक्सिनेशन करून विकला आहे भावांनो. असं एका दिवसाचं असतं पन्नास रुपयात विकलं असतं, कारण का वॅक्सिनेशन करतपर्यंत काही मॉर्च्युरिटी होऊ शकते याच्यामध्ये. त्याच्यानंतर भावांनो याला वॅक्सिन करून विकला आहे, कारण का बघा सात दिवसात जर पिल्लू मेलं ही माझी रिस्क राहते. त्याच्यानंतर बघा त्याच्यासाठी फ्री स्टार्टर ठेवलं आहे. हे स्टार्टर खाली ठेवा काही दिवस, काही दिवसानंतर याच्यात भांड्यामध्ये ठेवा, जेणेकरून भांड्यामध्ये ठेवलं तर पिल्ल्यांना खायला आणखी सोपं होते. आता हे खाल्ल्यानंतर आता याच्यानंतर मी यांना ना ठेवणार <clears throat> भावांनो पिल्ल्या याच्यामध्ये ठेवणार आहो भांड्यामध्ये, कारण का हे असं वेस्ट गेलं नाही पाहिजे. पण आता ते त्यांना पिल्ल्यांना खाणं समजलं पाहिजे त्याच्यासाठी. आता आणखीन याच्यात काही पिल्ले टाकणार आहो मी. आणखीन भावांनो राहिला प्रश्न कुठे पिल्ले सप्लाय होण्याच्या, मला जसं कमेंट येते तर भावांनो तेवढा दूर तर होऊ नाही शकत. जर नागपूरच्या आसपास कोणी असेल तर जवळपास असेल ना आपल्या फार्मवर येऊन नेत असेल, पुढच्या वर्षी मित्रांनो ते पण आपण सोय चालू करणार आहोत पिल्ले सप्लाय करायची. यावर्षी थोडंसं कसं आहे, <clears throat> यावर्षी थोडंसं अडचण असल्यामुळे आपण सुरू करत नाही. आणखीन दुसरी गोष्ट अशी आहे भावांनो, आपण यावर आता याच्यानंतर एक व्हिडिओ येणार आहे की आपण कोणत्या महिन्यात गावरान कोंबडी पालन चालू करायचं आणि अंडे उत्पादनामध्ये खप केव्हा राहते, तर त्याच्या व्हिडिओ जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तेव्हा सांगतो भावांनो, कारण तुमच्याच फायद्यासाठी हे चॅनल आहे आणि तुमच्यासाठी आपण हे व्हिडिओ वगैरे बनवत राहतो. <clears throat> बघा एकटी कोंबडी.